नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारच्या PM kisan या योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेचा प्रारंभ महाराष्ट्रामध्ये केला आणि त्या योजनेचे जे 2000 रुपयाचा हप्ता आहे तो फेब्रुवारी अखेरपर्यंत म्हणजेच पुढच्या 7 दिवसामध्ये दुसरा हप्ता येणार आहे, तो 2000चा असणार आहे. यासाठी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे हा दुसरा हप्ता फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत म्हणजेच पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अशा पद्धतीची जी पोस्ट आहे ती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पोस्ट केलेली आहे आणि हा जो हप्ता आहे पुढच्या 4-5 दिवसात डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.